मला वाटतं आज उपराष्ट्रपतींचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी यांच्या मोठ्या फरकाने, म्हणजे एन डी एचे जे उमेदवार होते हे चारशे बावन्न मतं त्यांना मिळाली आणि एक मोठा विजय, एकशे बावन्न मतांनी विजय हा झालेला आहे. मला वाटतं हा छोटा मोठा विजय नाही, हा मोठा विजय. आणि मला वाटतं ज्या प्रकारे मोदीजी गेले दहा वर्ष काम करतायत आणि त्याचबरोबर ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूर असेल किंवा त्यांच्या पॉलिसीज असतील, या सगळ्या गोष्टींवरती फक्त एन डी एचेच खासदार नाही, ऑपोजिशन बेंचचे खासदार देखील प्रभावित झाले. म्हणून आज आपल्याला हा रिझल्ट जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. ऑपोजिशन बेंचचे खासदार देखील त्यांनी आज सी पी राधाकृष्णनजी यांना वोट केलेला आहे. सी पी राधाकृष्णनजींचा बॅकग्राऊंड तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ते राज्यपाल देखील राहिलेले आहेत महाराष्ट्राचे. आणि अशा एका चांगल्या व्यक्तीला ऑपोजिशनच्या खासदारांना पण मतदान देणं हे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि हे सगळं काही सांगून जातं.
खूप चर्चा
महाराष्ट्रातली
विरोधी पक्षाची मतं महाराष्ट्रातून उठले असू
बघा,
फुटले अशी खूप चर्चा आहे.
शकतात. तुमचे जुने मित्र,
ऑब्व्हियसली चर्चा काय त्याच्यामध्ये, गणितच आहे ना.
हम्म.
तुमचे
चारशे
काय गणित आहे थोडं
जुने मित्र
सत्तावीस
साधारणतः साधारणतः किती मतं महाराष्ट्रातील खासदारांना?
आणि ऑपरेशन टायगरचा काही परिणाम?
प्लीज एक्सप्लेन.
चारशे सत्तावीस मतदान हे एनडीएचं होतं, जे हक्काचं मतदान आहे.
हम्म.
तीनशे अठरा मतं काँग्रेस इंडिया अलायन्सनी करून घेतले होते. त्याच्यात चारशे सत्तावीस मतं जिथे एनडीएची होती तिथे चारशे बावन्न मतं मिळाली. चारशे सत्तावीस आणि चारशे बावन्न म्हणजे पंचवीस जास्त अधिक दहा म्हणजे पस्तीस मतं अधिक जे आहे हे एनडीएच्या कॅन्डिडेटला मिळाली आपण असं म्हणू शकतो.
त्या पस्तीस मध्ये महाराष्ट्रातील किती आहे?
बघा, महाराष्ट्रातले आता सगळीकडचे आहेत, महाराष्ट्राचे पण मॅक्झिमम लोक आहेत, त्याच्यामध्ये खासदार आहेत. मी म्हणालो तुम्हाला की ऑपोजिशन बेंचचे खासदार देखील त्याच्यावर प्रभावित झाले, जे मोदीजी काम करतायत त्यांना देखील नको आहे की जे इंडिया अलायन्स काम करत बाहेरच्या देशामध्ये किंवा देशामध्ये, हे जे आहे ते त्यांना पण पटलेलं नाहीये, म्हणून त्यांनी आज हे मतदान जे आहे हे एनडीएच्या कॅन्डिडेटला केलेलं आहे.
एक प्रश्न, उद्धव ठाकरे
मग उद्धव ठाकरेंचे खासदार
महाराष्ट्रामधून आहेत
पक्षाच्या
उद्धव
किंवा कोणत्या
खासदारांनी
ठाकरेंचे खासदार यामध्ये असू शकतात का?
पार्टीमध्ये?
उद्धव
सगळेच
उद्धव ठाकरेच्या
ठाकरेंचे ते तुमच्या संपर्कात असतात.
बघा, मी ऑपोजिशन बोलतोय तुम्हाला, ह्याच्यामध्ये सगळ्याच पक्षाचे खासदार आणि
सगळे पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष,
उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद
बघा
शरदचंद्र पवार,
पवार.
बघा बघा
काँग्रेस, महाविकास आघाडीमधले
सर, तुम्ही पोलिंग एजंट
बघा
कोण सांगते?
का? तुम्ही क्लॅरिफाय करा.
महाविकास आघाडी, मी तुम्हाला कसं सांगितलं, तुम्हाला सगळं नीट गणित सांगितलं मी तुम्हाला की किती मतं जी आहे ती एनडीएला मिळाला मिळणार होती, किती मतं जी आहे ती एनडीएला मिळाली.
हा. हम्म.
मी काल देखील सांगितलं होतं की एनडीएला जेवढी मतं मिळणार आहे त्याच्यापेक्षा जास्त मतं ही एनडीएला मिळतील.
आज पस्तीस मतं जास्त, म्हणजे दहा मतं इनव्हॅलिड बाजूला काढली तर पंचवीस मतं जास्त जी आहेत ती मिळालेली आहेत.
बायफर्केट करा ना ते पंचवीस मत म्हणजे काय एक्झॅक्टली?
आता बायफर्केट कसं करणार मी तुम्हाला?
पण पण हे सांगा
नाही,
हे बघ,
की
बघा,
नाही, तुम्ही तुम्ही कारण
तुम्ही
समजने वाले को
कारण महाराष्ट्र कारण महाराष्ट्रातील सगळ्या खासदारांचे विरोधी पक्षातील तुम्ही संपर्कात होते म्हणून हा स्पेसिफिक तुम्हाला प्रश्न आहे.
आज संजय राऊतांना
बघा, मला वाटतं आम्ही सगळ्यांच्या संपर्कात असतो, आमचे रिलेशन जे आहे सगळ्या खासदारांबरोबर चांगले आहेत आणि मला वाटतं चांगले जेव्हा आपण संबंध सगळ्यांशी ठेवतो, हे पक्षाच्या पुढे जाऊन हे सगळे संबंध
तिकडे समोर.
त्या चांगल्या संबंधाचं फळ आहे म्हणायचं हे.
असतात आणि चांगल्या संबंधाचा फळ जो आहे हा नक्कीच आपल्याला मिळत असतो. आणि मला वाटतं हा फळ जे आहे हे फळ एनडीएला मिळालेलं आहे, मोदीजींच्या नेतृत्वाला मिळालेलं आहे, म्हणून आज एवढा मोठा विजय जो आहे हा झालेला आहे.
तुम्ही उद्धव ठाकरे पक्षांचं नाव घेत नाहीये, राष्ट्रवादीचं नाव घेत नाहीये, काँग्रेसचं नाव घेत नाही, मग
समजने वाले को इशारा काफी है. मी एवढं विस्तृत तुम्हाला सांगितलं की किती मतं मिळणार होती, कशी मतं मिळणार होती.
पण भविष्यात त्यांच्यासाठी हा धोका समजायचा त्यांनी,
महाराष्ट्रामधला माणूस होता
बघा,
भविष्यात त्यांच्यासाठी हा धोका समजायचा,
म्हणून उद्धव ठाकरे गटाने तिथे गेलेत का? क्रॉस वोटिंग झाली आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के त्याचा पण प्रभाव असणार.
तुम्ही नाव का घेत नाहीये? पण हा तुम्ही नाव का घेत नाहीये?
पण भविष्यात ज्यांचे फुटलेले आहेत, जे फुटलेले आहेत तुमच्याकडे आहे.
प्रश्न असा आहे, तुम्ही नाव का घेत नाहीये?
हॅलो,
श्रीकांतजी, हे लिटमस टेस्ट म्हणायचे का बिहार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
हो,
बघा,
हा,
निवडणुकीच्या आधीची?
महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नाहीये हे याच्यावरून दिसून येतं आणि त्यांनाच त्यांच्याच खासदारांना त्यांच्या नेतृत्वावरती भरोसा नाहीये, म्हणून असं मतदान जे आहे हे त्या खासदारांनी केलेलं आहे.
त्या पक्षाला भविष्यातील हा धोका समजायचा,
डॉक्टर डॉक्टर ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगरची खूप चर्चा असते, त्याची सुरुवात आहे असं म्हणायचं काय?
काय ऑपरेशन टायगर बाबा, आता
नाही,
मुंबई महापालिका आणि इतर
आता
पण
महाराष्ट्रातील
महापालिका.
जयराम रमेश
भविष्यामध्ये
महाराष्ट्रातील मतं
म्हणतं वोट चोरी.
त्या पक्षाच्या प्रमुखाला
फुटतायत असं त्याची सुरुवात आहे म्हणायचं.
मी एवढंच एवढंच बोलू शकतो की भविष्यामध्ये ज्या निवडणुका होतील, आता तुम्ही पाहिलं विधानसभाच्या निवडणुका, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महायुतीला
आज
पाच मिनिटात बोलतो, पाच मिनिटात बोलतो.
यश मिळालं तसंच यश स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील महायुतीला यश जे आहे हे मोठ्या प्रमाणात मिळेल.
काँग्रेस, जयराम रमेश वगैरे हे लोक ब्लेम करतात की वोट चोरी ह्याच्यात पण झाली आहे.
तर त्यांना सगळीकडेच वोट चोरी दिसते. अरे त्यांच्याच खासदारांना त्यांच्यावरती भरोसा नाही, त्यांच्याच खासदारांना काय पकडून घेऊन गेले का मतदान करण्यासाठी की सी पी राधाकृष्णनांना मतदान करा? अरे तुमच्या नेतृत्व त्यांना पटत नाहीये, तुमच्या लीडरचं नेतृत्व त्यांना मान्य नाहीये, इंडिया अलायन्सचा जो नेतृत्व करतोय राहुल गांधी त्याचं नेतृत्व जे आहे या खासदारांना मान्य नाहीये, म्हणून त्यांनी हा पवित्रा जो आहे तो घेतलेला आहे.
पण महाराष्ट्रातून सर्वाधिक मतं महाराष्ट्रातून सर्वाधिक मतं मिळाली का राधाकृष्णन?
उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी का पवित्रा घेतला? अरे
बघा, मला वाटतं महाराष्ट्राचे आहेत राधाकृष्णनजी आणि शंभर टक्के महाराष्ट्रामधून देखील त्यांना ही सगळी जी मतं झालेली आहेत, क्रॉस वोटिंग झालेली आहेत, जास्तीत जास्त
झालं असेल तर हिंदी घेत.
हा,
मतदान जे आहे ते तिथून महाराष्ट्रामधून झालेलं असेल.
उद्धव ठाकरेंचं नेतृत्व देखील त्यांच्या खासदारांना मान्य नाही असं वाटतं,
हे तर मी पहिल्यापासूनच सांगतोय.
त्यामुळेच त्यांनी मतदान केलं.
आमदारांना बघा, जेव्हा शिंदे साहेबांनी उठाव केला तेव्हाच हे सगळं क्लिअर झालं होतं. आणि आज देखील भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आता स्वा- स्थानिक स्व- विधानसभेमध्ये तर टेस्ट झालेलीच आहे पूर्णपणे. आता झालेली स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला त्याच्यामध्ये पण रिझल्ट बघायचा असेल तर तो देखील आपल्याला पाहायला मिळेल.
पण किती साधारणपणे ठाकरेंचे खासदार तुमच्या सातत्यानं संपर्कात असल्याचं समजतं?
म्हणजे पाच का चार असं काहीतरी पाच का सहा,
अरे बघा, माझे संबंध सगळ्या पक्षांच्या खासदारांशी आहे, त्यांच्याशी देखील आहे आणि बाकी लोकांशी देखील आहेत.
पण मधल्या काळामध्ये अनेक खासदार तुमच्याकडे इथे भेटायला येत होते आणि त्याच्यानंतर स्वतः आदित्य ठाकरे येऊन गेले होते, पण त्याचा काही परिणाम झाला नाही असं दिसतंय.
पण पाच का सहा आकडा काहीतरी.
बघा, मला वाटतं नेतृत्वावरती विश्वास असावा लागतो, एक अफेक्शन असावं लागतं, त्यांच्या सुखादुखामध्ये जे आहे ते नेतृत्वाने धावून जावं लागतं, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत हे समजून घ्यावं लागतं, तरच नेत्यावरती कार्यकर्ता प्रेम करत असतो.
आता भविष्यासाठी धोका आहे, भविष्यासाठी धोका आहे त्यांना, कारण त्यांच्याच पक्षाचे एक खासदार सांगत होते की आम्ही आमचा उमेदवार निवडून येणार आहे.
खासदार खासदार कार्यकर्ता नाही, खासदार पण सर, त्यांचं प्रेम कोणा
कारण नाव घेतल्यानंतर तुम्ही म्हणता त्याच्यावर मी बोलणार नाही, पण ते सांगत होते की त्यांचा उमेदवार निवडून येणार आहे,
कोणाचा?
आणि एनडीएची मतं फुटणार आहेत.
हा, ते बघ, मुंगेरी लाल के हसीन सपने ऐकलंय ना, तर असे भरपूर आहेत.
एनडीएची मतं फुटणार आहेत.